हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी उमेश पाटील राजपूत यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ आपला सुरक्षा रक्षक भूषण सातपुते हे उपोषणाला बसलेले आहेत. तर यांना सपोर्ट करण्यासाठी आपण नवी मुंबईमधून आलेले आहेत. अ, बघा मित्रांनो, भूषणला मानावं लागेल की एक सुरक्षा रक्षक असून कालपासून उपोषणाला बसलेला आहे. तर आपण त्याच्याकडनं एक जाणून घेऊया की अ, काय घडलेलं आहे त्यांच्या. दोन हजार एकोणावीसच्या भरतीपासून आतापर्यंत चार वर्ष झाले, अजूनपर्यंत त्यांना ड्युटी देण्यात आलेलं नाही आहे, ते वेटिंगला आहेत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना उत्तरे कशी मिळाली, अ, सुरक्षा रक्षक मंडळाचे अधिकारी त्यांना काय उत्तर देत होते, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार भूषण भाऊ, तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. काय घडलं आहे तुमच्यासोबत, काय झालं आहे, कशासाठी तुम्ही उपोषणाला बसलेले?
गेले आता आमची दोन हजार एकोणीसमध्ये भरती झाली.
ओके.
दोन हजार वीसमध्ये आमचा जनरेट झाला नंबर आणि तेव्हापासून आम्ही चार वर्ष झाले गे वारंवार बोर्डामध्ये फेऱ्या मारतो आहे की केव्हा आमचं मेरिट लागेल, केव्हा आम्हाला ड्युटी दिली जाईल. आणि ते सांगतात आज होईल, उद्या होईल, आता लागेल, नंतर लागेल. मग त्याच्यासाठी आम्ही पत्रव्यवहार केले गा मग जा जागा खाली नाही आहेत, जागा खाली तर आम्हाला सांगा वगैरे, तर तरी पण सांगितलं गेल्या नाहीत. मग आम्ही स्वतःहून फ राऊंड मारून बघितले कुठे जागा खाली आहेत वगैरे, त्यानुसार आम्ही त्यांना सांगितले, तरी पण म्हणतात नाही आज होईल, उद्या होईल. आणि स्वतः मग आमच्याकडे स्टाफ नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही स्वतः राऊंड मारले त्या जागेवर. आणि प प्रत्येक वेळा हे सांगतात ते तुम्ही उद्या या, परवा या, आज होईल, उद्या होईल कधी. आणि उद्या बोलवलं तर ती मग कुठला अध्यक्ष नसेल किंवा निरीक्षक नसतो किंवा असं सेक्रेटरी नसतात. सेक्रेटरीकडे गेलो तर बोलतात निरीक्षकांकडे जावा. अशा प्रत्येक वेळा फेऱ्या मारायला लावतात आणि कुठल्याच गोष्टीचं क्लिअर उत्तर दिलं जात नाही आहे.
बघा मित्रांनो, अ, भूषण वारंवार बोर्डामध्ये येऊन अ, अध्यक्ष आणि निरीक्षक वगैरे सांगतात, उडवडीचे उत्तर देतात. बघा मित्रांनो, चार वर्ष झाले, चार वर्षातून आपण अ, दोन वर्ष लॉकडाऊनचे सोडून देऊया, पण उरलेले दोन वर्ष सुरक्षा रक्षक मंडळ काय करतंय, झोपलेत का? तरी मला एकच सांगायचं व्हिडिओच्या माध्यमातून की लवकरात लवकर रायगडमध्ये टोटल हजार असतील ना मुलं?
हो, तेवढे झाले टोटल.
हजार, हां, टोटल म्हणजे हजारच पकडूया आपण, दोन अ, दोन अडीच हजार सुरक्षा रक्षक वेटिंगला आहेत. तरी मंडळाने लवकरात लवकर अ, नवीन आस्थापने अ, घेऊन या सुरक्षा रक्षकांना न्याय मिळवून द्यावा, हीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो. आणि रायगड ठाणे जिल्ह्यातून जे रायगडमध्ये नाईट ड्युटीला आहेत किंवा शिफ्ट ॲडजस्ट करून भूषण सातपुते यांना सपोर्ट करायला इथं या. यांनी डायरी पण ठेवलेली आहे, तिथं नाव नंबर बघा. सुरक्षा रक्षकांनो, आपण एकत्र आल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. बघा, एकटा सुरक्षा रक्षक कालपासून इथं, काल अ, रात्री एवढी थंडी होती आणि विशेष म्हणजे बघा रात्री मोबाईल पण चोरला त्यांचा, तर हे दुर्दैवी गोष्ट आहे. तरी सुरक्षा रक्षकांनो जागे व्हा आणि भूषण सातपुते यांना सपोर्ट करण्यासाठी या तुम्ही. आणि मला एक अ, व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे, जेवढे बी सुरक्षा रक्षक ऑन ड्युटी आहेत किंवा वेटिंगला आहेत त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघावा आणि शेअर करावा, कारण की हा व्हिडिओ जोपर्यंत वर जात नाही तोपर्यंत या लोकांचा, अधिकारी लोकांचा डोळे वगैरे काही उघडणार नाहीत. त्याच्यासाठी सपोर्ट करा. आणि विशेष करून रायगडवाल्यांसाठी मी सांगतो की इथं येऊन तुम्ही अर्धा एक तास बसा, बाजूला येऊन बसा, जेणेकरून मेजॉरिटी दिसली पाहिजे की नाही बाबा सर्व सुरक्षा रक्षकांना हे कामाची गरज आहे, एकट्याने बसून होणार नाही. तरी सपोर्ट करायला या. मी आज बघा नवी मुंबईवरनं आलेलो आहे, खास मला समजलं काल तर मी लगेच नंबर वगैरे घेतला भूषण दादाचा आणि इथं आलेलो आहे. आता मी एवढ्या लांबून आलो तर तुम्ही इथले इथं का नाही येऊ शकत? तरी एक थोडा अर्धा एक तास टाईम काढून तुम्ही सपोर्ट करायला या. बस मला एवढं सांगायचं आहे. तुम्ही बोलणार आहेत काही? आपल्यासोबत आहेत वेटिंगला, तुम्ही बोलताय. आपल्यासोबत आहेत एक सुरक्षा रक्षक आहेत, ते पण वेटिंगलाच आहेत, त्यांना विचारू आपण.
माझी भरती दोन हजार ते तेराची होती. मी जॉईनिंग झालो होतो एफ सायमध्ये. एफ सायमधून मी निप कॉलेजला गेलो. काही कालांतराने माझी तब्येत बिघडली होती आणि मी खूप आजारी होतो, त्यामुळे मी ड्युटीवरती हजर राहू शकलो नव्हतो. त्यामुळे मग माझी मिसेसला एवढं कळत नव्हतं, म्हणून तिने काही कळवलं नव्हतं बोर्डामध्ये. त्याच्यामुळे नंतर मी आलो साहेबांकडे ड्युटी मागण्यासाठी. त्यावेळी साहेब मला काय बोलले की फक्त फिटनेस सर्टिफिकेट घेऊन या. तर माझी कंडिशन नव्हती की फिटनेस, बॉडी एवढी फिट फिट नव्हती माझी. तर काही कालांतराने माझी बॉडी तब्येत थोडी व्यवस्थित झाली, मला फिटनेस भेटलं. मी साहेबांना आणून जमा केलं. साहेब बोलतात ते आता बोलतात की फिटनेस जमणार नाही, तुम्ही जे मेडिकल केलं ते पूर्ण रिपोर्ट घेऊन या.
ओके.
पण ॲक्च्युली मी जेव्हा रूम शिफ्टिंग करत होतो, रूम शिफ्ट माझे काही घर खाय खाण्याचे वांदे झाले होते काही महिने कामावर नसल्यामुळे, त्याच्यामुळे मला रूम सोडावा लागला होता. रूम सोडायच्या टायमाला माझे ते पेपर माझे ते हरवले गेले. हरवल्यामुळे ते मला काही जमा करता आले नाही ते. त्याच्यामुळे मी साहेबांना सगळं सांगितलं की असं असं आहे. मी अर्जही केला की साहेब माझं असं असं हरवले म्हणून ते काय मी जमा करू शकत नाही म्हणून. साहेब बोलतात असं चालणार नाही, ते असेल तरच आम्ही चौकशी करू, डॉक्टरांशी बोलू, तेव्हा आम्ही तुम्हाला ड्युटी देऊ म्हणून.
ओके.
त्याच्यामुळे अजूनपर्यंत मला वेटिंगवर ठेवलेले आहे. आता माझी परिस्थिती अशी झाली आहे की माझ्या कमीत कमी आता नाही म्हटलं तरी दोन वर्ष झाली मी घरी आहे.
बघा
माझ्या मिसेसनी काय काम धंदा नसल्यामुळे माझ्या मिसेसनी सरळ सरळ माझ्यावरती आहे ना कोर्टाची नो नोटीस दिलेली आहे डायव्होर्सची.
घरामध्ये कोण कोण आहे?
घरामध्ये आता सध्या मी आणि माझी आई आहे.
अच्छा, मुलं बाळ वगैरे आहे का?
एक मुलगा आहे मला आठ वर्षाचा.
ओके. बघा मित्रांनो, दोन हजार तेरामध्ये यांचे मेडिकल प्रॉब्लेम होता, पण फिटनेस वगैरे आणून सुद्धा या अधिकारी लोकांनी ड्युटी देण्यास नकार दिलेला आहे. ही चुकीची गोष्ट आहे. फिटनेस वगैरे आणून एवढं जर रॉंग होत असेल तर हे याला कुठेतरी काहीतरी आळा घातला पाहिजे आणि लवकरात लवकर जे रायगडचे सुरक्षा रक्षक आहेत वेटिंगला त्यांना लवकरात लवकर ड्युटी देण्यात यावी, ही मी अध्यक्ष, सचिव, कामगार आयुक्त, कामगार मंत्री यांना सर्वांना मी अ, अभिवादन करतो की लवकरात लवकर निर्णय लागला पाहिजे आणि सर्व सुरक्षा रक्षकांना ड्युटी मिळली पाहिजे. बघा सुरक्षा रक्षकांना, आज मुलं बाळं सोडून इथं रस्त्यावर बसलेले आहेत उपोषणासाठी. कशासाठी बसले आहेत? हं? कामधंदे नाही आहेत आणि असं पण नाही ना की अ, असे बसले, त्यांचं ऑलरेडी ग्राउंड वगैरे सर्व झालेलं आहे, वेटिंग नंबरसुद्धा भेटलेला आहे त्यांचा, तरी त्यांना ड्युटी भेटत नाही आहे. तर हे चुकीची गोष्ट आहे. तरी लवकरात लवकर अ, व्हिडिओच्या माध्यमातून अ, काहीतरी निर्णय लागावा, त्याच्यासाठी मी सपोर्ट करायला आलेलो आहे. तरी मला एवढंच बोलायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.